Hello friends, welcome to my channel Aditi Lifestyle. तर चला, छान असे गणपती बाप्पांचे विसर्जन झालेलं आहे. गणपती बाप्पा गेलेले आहेत. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणून आपण आता आपला येणारा सण सगळ्या महिलांचा, मुलींचा आवडीचा सण म्हणजेच नवरात्री. नवरात्रीमध्ये छान असे आपण मस्त आपल्याला नटायला मिळतं, छान छान नऊ कलरचे नऊ रंगांचे कपडे घालायला मिळतात, अगदी छान. तर नवरात्रीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दांडिया, सगळ्यांचा आवडीचा विषय, मुला मुलींचा महिलांचा सगळ्यांचा विषय आवडीचा दांडिया. तर नवरात्रीची तयारी मी आत्ताच केलेली आहे. फुल्ल वर्क असलेला वन पीस मी घेतलेला आहे, अगदी सुंदर असा पूर्ण हाताला इकडे वर्क आहे, टिकली वर्क आहे, दोरा वर्क आहे, दोऱ्यामध्ये हे वर्क केलेलं आहे. सुंदर असा कलर मस्त. सो बघू शकताय लेंथ किती छान आहे, बघू शकताय खाली लेंथ बघू शकताय, घेरा आणि सुंदर असा हा वन पीस अगदी फाईव्ह हंड्रेडच्या आतमध्ये, म्हणजे पाचशेच्या आतमध्ये आहे. तर प्राईसच्या मानाने खूप छान आलेला आहे, कापड एकदम छान आहे, आतमध्ये अस्तर आहे, लेंथ छान आहे. मेन म्हणजे हे वर्क किती सुंदर आहे, असा अल्ट केल्यानंतर किती छान दिसतोय बघू शकताय, एक नंबर असा वन पीस. तर म्हटलं आता आपली नवरात्री चालू होते एक आठ पंधरा दिवसांनी, तर आपण आधीचं प्रोडक्ट काही मागवून तुमच्याबरोबर शेअर करूया. मी जे मला आवडतात तेच प्रोडक्ट मागवते आणि त्याची कापड क्वालिटी, वर्कची क्वालिटी सगळं काही बघितल्यानंतरच तुमच्याबरोबर मी व्हिडिओ शेअर करते. नवरात्रीसाठी हा खूप एक नंबर असा पीस आहे. अगदी नवरात्री रात्रीच्या असतात, मग रात्रीचं लाईट वगैरे भरपूर असतो, तर लाईटमध्ये गेल्यानंतर हा इतका छान असा उठून दिसणार आहे. ह्याच्यावर एकदम असं स्पार्क होऊन खूप छान तुम्ही सगळ्यामध्ये उठून दिसाल. तर आतापासूनच मला असं दांड्या खेळायला छान मध्ये ह्याच्यामध्ये वाटत आहे. बघू शकता मी तुम्हाला दांड्याची एक स्टेप दाखवते मस्तपैकी अशी. तर कम्फर्टेबल असा नवरात्रीमध्ये वेअर करू शकेल असा. तर स्वराला तर खूपच आवडतं दांडिया, मलाही खूप आवडतात दांडिया खेळायला. महिलांना पण छान दिसेल, महिलांना म्हणजेच कसं माझ्या वयाच्या, आता मी हा ड्रेस घातल्यानंतर एकदम कॉलेजचीच मुलगी आहे अशी वाटत आहे. सो कॉलेजच्या मुलींना तर खूपच छान उठून दिसेल. तर म्हटलं प्रोडक्ट खूप छान आलेले आहेत. खालीही तुम्हाला फुल वर्क मिळेल, हे बघू शकताय पूर्ण खाली वर्क आहे, बॅक साईडला वर्क आहे. फिरल्यानंतर असा खूप छान त्याचा घेरा होतो तयार. तर असे नवरात्रीमध्ये ट्रॅडिशनल ड्रेस असे वर्कवाले घालायला आपल्याला खूप छान वाटतं आणि मस्तच उठून दिसतं. नक्की तुम्हाला आवड असेल तर लिंक म्हणून मेसेज करा, नक्की लिंक शेअर करेन. नवरात्रीच्या आधी न बाय करा आणि सो प्रोडक्ट छान वाटलं म्हणून व्हिडिओ शेअर करा म्हटलं. तुम्हाला नेक्स्ट प्रोडक्ट मी आता लगेच वेअर करून दाखवते. तर हे आहे सेकंड प्रोडक्ट, हे मी स्वतःसाठी घेतलेला आहे. हा पण वन पीसच आहे, खूप छान. मला हा कलर माझ्याकडे नव्हता, म्हणजेच ग्रीन ग्रीन असा छान. माझ्याकडे सगळे रिपीट रिपीटच कलर आहेत, जास्त करून ते मगाशी घातला होता तो तो एक आहे माझ्याकडे चॉकलेटी वगैरे. तर हा असा म्हटलं जरा वेगळा कलर ट्राय करूया आणि ह्या कलरमध्ये हा एकच शेड होती आणि तो मगाशी दाखवला त्याच्यामध्ये पण ते एकच शेड होती, म्हणजे दुसरे कलर नव्हते फक्त. सो चला हा घेतलेला आहे मी माझ्यासाठी सुंदर असा वन पीस, बघू शकताय.
खूप असा छान लुक आलेला आहे. कलर पण खूप छान आहे. मेन म्हणजे कापडाची क्वालिटी खूप छान आहे. पूर्ण दोरा वर्क आहे, काही वर्क वगैरे जाण्याची शक्यता नाही आहे. थोडाफार लूज होतोय, अल्टर केल्यानंतर असा छान दिसेल. हे बघू शकता, लेंथ पण खूप छान आहे एकदम आणि साईज पण भरपूर अवेलेबल आहेत. कापड क्वालिटी एक नंबर आहे. मेन म्हणजे प्राईसचा विषय, प्राईस तर इतकी छान आहे की तुम्ही घेतल्यानंतरच तुम्हाला समजेल. तुम्ही मला मॅसेज प्राईससाठी पण तुम्ही मला मॅसेज करू शकता किती प्राईस आहे वगैरे, आणि लिंक हवी असेल तर तरी तुम्ही मला कमेंट करू शकता. सो हा मी घेतलेला आहे माझ्यासाठी छान असा. आता नवरात्रीमध्येच नवरात्रीमध्ये नऊ रंगाच्या मध्ये हिरवा कलर हा असतोच, त्यावेळेला दांडियाला हा आपण घालून जाऊ शकतो. तर बघू शकताय सुंदर असा घेरा पण भरपूर आहे आणि कापडाची क्वालिटी मेन म्हणजे खूप छान आहे. एक नंबर क्वालिटी आहे, कम्फर्टेबल. अगदी कोणाच्या घरी कार्यक्रमाला वगैरे जायचं असेल, पूजा वगैरे काहीतरी असं असेल तेव्हाही हा आपण घालू शकतो. हा पूर्ण इंडियन वेअर आहे, फेस्टिवल वेअर वेअर आहे, सो ट्रॅडिशनल वेअर आहे. सो खूप छान असा वन पीस आणि त्यात आणि ट्रॅडिशनल, सो असं कॉम्बिनेशन आहे. खूप छान वाटला मला, एक नंबर असा. तर ह्याची ही लिंक हवी असेल तर नक्की कमेंट करा. आणि आता मिशोवरती सेल आहे, सेलमध्ये तुम्ही बाय करा आणि नवरात्रीच्या आधी आठ दिवस तुम्ही हे प्रोडक्ट बाय करू शकताय. म्हणजे आठ दिवस मागवल्यानंतर तुम्हाला पसंत पडलं नाही, आवडलं वगैरे तर रिटर्न पण करू शकताय, ठेवू पण शकताय. किंवा नवरात्रीमध्ये भरपूर लोक ऑर्डर करतात सगळ्या गोष्टी, तर प्रोडक्ट यायला पण खूप लेट लागतो, त्यामुळे मी हे आधीच मागवलेले आहेत. सो मला खूप छान वाटलं, कम्फर्टेबल एक नंबर असं. परत आणि हा लुक तुम्ही बघू शकताय कसा झालेला आहे, सुंदर असा मस्त कम्फर्टेबल. हाही हा माझ्यासाठी मागवला होता आणि तो आधीचा पर्पल कलरचा होता, वाईन कलरमधला, तो माझ्या फ्रेंडसाठी मागवला होता मी. तर हे मला मी एस साईज मागवलेले आहे, व्यवस्थित बसलेले आहे, फक्त कमरेला थोडंसं अल्टर करावं लागतं. अल्टर केल्यानंतर तर खूपच छान लुक दिसतोय, दिसणार आहे. सो हे आधीच प्रोडक्ट तुमच्याशी शेअर करा म्हटलं, तुम्ही मागवू शकाल. कापड क्वालिटी एक नंबर आलेली आहे आणि इतक्या कमी प्राईजमध्ये, मार्केटमध्ये जर फाईव्ह हंड्रेड फोर हंड्रेडच्या आतमध्ये हा आहे, तो मगाचा होता तो फाईव्ह हंड्रेडच्या आतमध्ये, तर फोर हंड्रेडच्या आतमध्ये मार्केटमध्ये तुम्हाला अशा प्रकारचा ड्रेस कुठेही मिळणार नाही. अशी क्वालिटी, इतकं छान वर्क वगैरे आणि सगळं परफेक्ट. तर म्हटलं चला आता आधी मागवलेलेच आहे तो तुमच्याशी शेअर करू, म्हणजे तुम्हाला त्याचा पुढे तुम्ही सेलमध्ये त्याचा फायदा घेऊ शकताय. तर दोन्हीही ड्रेस, त्या दोन्हीमधला कुठला ड्रेस आवडला नक्की मला कमेंट करून सांगा. सो चला आता व्हिडिओ बन बनवायला थोडं फ्रेश वाटत आहे, कारण वातावरण पण थोडंफार आता दोन दिवस झालं छान होत आहे, ऊन वगैरे येत आहे. तर छान असं थोडं फ्रेश वाटत आहे. पाऊस पाऊस पाऊस, मे महिन्यापासून एकसारखा पाऊस आहे, तर सगळा मूडच गेला होता. वातावरण सगळं डल वगैरे, असं फ्रेश वातावरणामध्ये छान वाटतं. तर म्हणलं आज चला छान असं तयार होऊन आपण व्हिडिओ बनवू, जेणेकरून तुमच्या फायद्याचे असतील. तर एक गोष्टच शेअर करायची होती की मला कसं आहे, मी जरी यूट्यूबवरती काही प्रोडक्ट दाखवले तर त्याचं सगळं मला इकडे व्हॉट्सअपलाच मेसेज येतात. शक्यतो यूट्यूबवरती जास्त कोण कमेंट करायला बघत नाही. तर असू दे, चला व्हॉट्सअपवरती जरी मेसेज आले ते यूट्यूबच्याच समजून मी तुमच्या मेसेजला रिप्लाय करते. तर मी परवा एकतीस तारखेला महालक्ष्मीला गेले होते ना, तेव्हा त्या व्हिडिओमध्ये मी जो ड्रेस घातलेला होता ना, त्या त्याच्याबद्दलच मला व्हॉट्सअपवरती मेसेज आले की कुठून घेतला, शॉपमधून घेतला की ऑनलाईन घेतला, कसा आहे काय आहे. तर आता ह्या व्हिडिओमधून तुम्हाला मी शॉर्टकटमध्ये त्याचं उत्तर देते. तर चला, हा मी छान असा ड्रेस मीशोवरून घेतलेला आहे. खूप छान त्या व्हिडिओमध्ये ह्याचा कलर वगैरे खूप उठून दिसत होता, त्यामुळं सगळ्या मला माझ्या फ्रेंड आहेत त्या विचारत होता कुठून घेतला. तर छान असा मस्त ऑरेंज कलर जसा हवा होता तसाच आलेला आहे. अगदी गणपतीमध्ये केशरी कलर असे फेस्टिवल वाईब्स देतात हे कलर, ऑरेंज म्हणा येल्लो असे कलर हे फेस्टिवलचं प्रतीक आहे, म्हणजे खूप असे ब्राईट आपण दिसतो याच्यातून. तर गणपतीमध्ये मला असाच ऑरेंज कलर हवा होता आणि सेम तसाच आला. सो बघू शकता ह्याच्यावरचं वर्क किती छान आहे, हातालाही वर्क आहे. मेन म्हणजे कापडाची क्वालिटी एक नंबर आहे. आता मी तो तेव्हा घालून आल्यानंतर ह्याला थोडा इकडे चिखल वगैरे लाग लागला होता, पाऊस होता. हा मी वॉश केलेला आहे, कलर अजिबात केलेला नाही. कापड तर खूप छान आहे, अगदी सिल्क वगैरे थोडं मिक्स आहे, कॉटनमध्ये सिल्क मिक्स आहे. तर चुरगट वगैरे असं काही नाही आहे. छान वॉश करूनच ठेवलेला आहे, कलर अजिबात गेलेला नाही. तर सुंदर असा हा ऑरेंज कलर खूप छान रिझनेबल प्राईजमध्ये मी घेतलेला आहे. प्राईज हा विचारायचा असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकताय. महत्त्वाचं म्हणजे ओढणी खूप छान आहे, दुपट्टा जो आहे ना खूप छान आहे, बघू शकताय. अगदी सुंदर असा जरी वर्कमधला दुपट्टा आहे. इथे सगळे हे जरी वर्क आहे, हे जरी वर्क आहे आणि खूप लॉंग असा आहे. दुपट्ट्यानंच ड्रेसला छान लुक आलेला आहे. तर असंच मी हे देवीला वेअर करून गेले होते, तर मला व्हॉट्सअपवरती मेसेज आला की हा शॉपमधून घेतला आहे की ऑनलाईन घेतला आहे. तर थोडंफार आता मला शॉपमध्ये जाणं जमत नाही, मिस्टरांना वगैरे सुट्टी नसते, शनिवार रविवार सुट्टी असते, पण तेवढ्या वेळेमध्ये आमची दुसरी कामं असतात. त्यामुळे मी सगळं आता हे मीशोवरून एकदम स्वस्तात मस्त आणि छान असं रिझनेबल प्राईजमध्ये मिळतं. क्वालिटी पण छान आहे. नक्की तुम्ही हा हवे असेल तर लिंक म्हणून मेसेज करू शकताय. पॅन्ट पण खूप छान आलेली आहे, भरपूर अशी कम्फर्टेबल. पॅन्टचा घेरा इथं जास्त ह्या ठिकाणी जास्त पाहिजे, म्हणजे आपल्याला खूप कम्फर्टेबल फील होतं. तर तसंच ह्या पॅन्टचा घेरा इथं जास्त आहे आणि इकडे पण व्यवस्थित अशी आहे. तर सिगार पॅन्ट आहे, पॅन्टला खाली डिझाईन आहे. सो म्हटलं हा पण ड्रेस ह्याच्यातूनच दाखवून घेऊ.
मला व्हॉट्सअपवरती मेसेज आले होते तो व्हिडिओ बघून की कुठून घेतला, छान ड्रेस आहे, कलर खूप छान आहे. म्हटलं चला आता हे दोन दाखव हे दोन वन पीस दाखवलेलेच आहेत, तर ह्याच्यातून हा आपण शेअर करू. तर नक्की हा आपण बाय करू शकता. आता नवरात्रीमध्ये ऑरेंज कलर तर असतो, सगळ्यांना माहीत आहे. ऑफिससाठी, कॉलेजसाठी एक नंबर असं हे प्रोडक्ट आहे. सो नक्की बाय करू शकताय. कापडाची गॅरंटी मी देते, कारण मी हा वॉश केलेला आहे. तेव्हा घातल्यानंतर मी लगेच दुसऱ्या दिवशी इथे चिखलाचे डाग पडले होते, पण लगेच वॉश केला तर कलर अजिबात गेलेला नाही. सो खूप छान, पा प्राईज रिजनेबल प्राईज रिजनेबल आणि कापड क्वालिटी एक नंबर. हा हे कसा आवडतो नक्की सांगा. आणि आता हे असं वातावरण छान होत आहे, तर मस्तच फ्रेश वाटत आहे व्हिडिओ बनवायला. अजून वेगवेगळ्या विषयावरती व्हिडिओ घेऊन येईन मी. अजून सुरुवात आहे, काय चुका होतात वगैरे काय, तुम्ही पण बाकीच्यांचे व्हिडिओ बघत असाल तर त्या म्हणजे मी पण व्हिडिओ बघून बाकीचे शिकत आहे की कसे बनवायचे, काय बनवायचे. पण प्रत्येकाची आपल्या आपली एक स्टाईलच असते. असं दुसऱ्याचं कॉपीराईट पण करण्यात काही अर्थ नाही किंवा आपल्या पद्धतीने आपण बोललं, व्यवस्थित बोलायला पाहिजे असं काही नाही. आपली जशी भाषा आहे तसंच आपण बोलणार, ज्या ठिकाणची जशी भाषा आहे ना तसंच ते आपल्या तोंडातून येणार. तर थोडंफार गोंधळ होतो माझा, पण चला असंच आता सुरुवात आहे. स सगळी काय स्टार्टिंगला परफेक्टच नसतात, हळूहळू परफेक्ट होत जातात. आत्ताचे व्हिडिओ आणि इथून पुढचे व्हिडिओ ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक असेल, ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. शूट कसा घ्यायचा, कसं बोलायचं वगैरे सगळं म्हणजे हळूहळू आता हे आता एकदा पाण्यात पडलोय म्हटल्यानंतर ते पोहायला तर शिकतोच आपण. माणूस एकदा पाण्यामध्ये पडला की तो नक्की पोहतो आणि काठावरती पण येतो. तसंच माझं आहे, आता सुरुवात आहे. तर नक्की तुम्ही मेन म्हणजे सपोर्ट करा चॅनेलला, सबस्क्राईब करा, तुम्ही शेअर करा. शेअर केल्यामुळे माझे सबस्क्रायबर वाढतील. तर असंच आहे, लाईक करा, कमेंट करा. मेन म्हणजे कसा होतोय व्हिडिओ काय, तुमच्या कमेंट जर माझ्यापर्यंत पोचल्या तर मला हा बाबा हे लोक माझा व्हिडिओ बघतात आणि ह्यांना माझे व्हिडिओज आवडतात असं होईल. तर चला म्हटलं आता छान असं आपण आपल्या ह्या वायफळचा जो माझा वेळ जातो ना त्याच वेळेचा मी ह्या चांगला उपयोग करते, जेणेकरून माझ्याकडे जे काय थोडंफार नॉलेज आहे ते तुमच्याबरोबर शेअर करते. माझं डेलीचं रुटीन कसं काय, आमचं सगळं हे लाईफ तुमच्याबरोबर मी शेअर करते. दररोज जो व्लॉग टाकून त्याच्यामधून आमची दररोजची लाईफ मी शेअर करत असते. तर चला असंच मेकअपबद्दल म्हणा, ड्रेस, सगळं सण कसे कसे आम्ही करतो काय, सगळ्या सगळ्या प्रकारच्या गोष्टी तुमच्याबरोबर मी व्हिडिओमधून शेअर करत आहे. तर नक्की तुम्ही कमेंट करून सांगा व्हिडिओ कसे होतात, काय अजून कसे झाले पाहिजेत, या गोष्टीचं नक्कीच तुम्ही मला कमेंट करून सांगितलं तर मला अजून त्याच्यातून पुढे छान अशा तर अजून इथून पुढे छान छान व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेनच. तर नक्की माझ्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आजचा हा मीशो हॉल तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. So bye, thank you for watching.